मी आता उभा आहे कोल्हापुरातील आझाद चौकातील श्री दत्त भिक्षालिंग देवस्थानात. आपल्या करवीरवासियांचं भाग्य किती थोर आहे पहा. हे म्हणण्याचं कारण म्हणजे आपल्या कोल्हापुरात साक्षात दत्त महाराज भिक्षाटनासाठी येतात. मी आता उभा आहे कोल्हापुरातील आझाद चौकातील श्री दत्त भिक्षालिंग देवस्थानात. दत्त महाराजांच्या एकवीस परिक्रमा स्थानांपैकी हे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. हे एक जागृत देवस्थान मानलं जातं. माध्यान्हकाळी दत्त महाराज स्वतः आई जगदंबेकडून याच ठिकाणी भिक्षा घेतात. याच जागृत देवस्थानाचं संपूर्ण दर्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घडवणार आहे. नमस्कार मित्रांनो, दत्त दर्शनला जायचं या सिरीज अंतर्गत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत कोल्हापुरातील आझाद चौकातल्या दत्त भिक्षालिंग मंदिरात. हे आपण ऐकलंच असेल, पण आता या मंदिरात आत शिरून आत नेमकं काय काय ते पाहून घेऊयात. मंदिरात आत शिरल्यानंतर आता आपण दत्त महाराजांची एक मोठी प्रतिमा पाहिली. त्याचबरोबर या मंदिरात दत्त महाराजांच्या आणखीन तीन प्रतिमा आहेत, त्या देखील आता आपण पुढे बघूयात. श्री दत्तप्रभू, श्रीपाद श्री वल्लभ महाराज आणि नृसिंह सरस्वती महाराज यांच्या अतिशय सुंदर अशा या प्रतिमा या मंदिरात लावलेल्या आहेत. त्याचबरोबर या मंदिरात आत शिरत असतानाच औदुंबर वृक्षाच्या खाली हे बजरंगबलीचं एक छोटंसं मंदिर आहे. त्याच बजरंगबलींच्या मागच्या बाजूला हे औदुंबराचं झाड आहे. दत्त महाराजांचं क्षेत्र आणि औदुंबराचं झाड नाही असं कसं शक्य होईल? त्याचप्रमाणे हे औदुंबराचं झाड इथं आहे. त्याचबरोबर महादेव, गणपती बाप्पा आणि नागनाथांची देखील प्रतिमा या मंदिराच्या परिसरात आहे. हा या मंदिराचा मुख्य सभामंडप. हे शूट मी दुपारी केलं असल्यामुळे आत्ता या ठिकाणी गर्दी दिसत नाहीये, पण इतर वेळेला महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथं भाविकांची मोठी गर्दी दिसत असते. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी दुपारी एक ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत फक्त गाभारा बंद असतो, नाहीतर इतर वेळी संपूर्ण वेळ आपल्याला महाराजांचं दर्शन घेता येतं. आता या मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन महाराजांचं दर्शन घेऊयात. दत्त महात्म्यात महाराजांची दिनचर्या काहीशी अशी वर्णन केलेली आहे. ज्यांचे नित्य गंगा स्नान, माहुरी करी शयन, सह्याद्रीवरी आसन, करी ध्यान गाणगापुरी, कुरुक्षेत्री आचमन, धोपेश्वरी जाऊन करी जो भस्मधारण, संध्यावंदन कराडी, कोल्हापुरी भिक्षाटन, पांचाळेश्वरी जाऊन नित्य सुगंध लेवून, पश्चिम सागरी येऊन करी अर्घ्यदान सायंकाळी, जो जो करील स्मरण त्या त्या देई दर्शन, व्यापुले जेणे त्रिभुवन, असो नमन तच्चरणा.
मित्रांनो, दत्त महाराजांच्या प्रमुख एकवीस तीर्थक्षेत्रांपैकी आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त तीर्थक्षेत्र आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यापैकी नृसिंहवाडी, पिठापूर आणि त्यानंतर आज श्री दत्त भिक्षालिंग मंदिर कोल्हापूरचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलोय. ही सिरीज आणि चॅनलवरील इतरही व्हिडिओज येत राहावेत यासाठी मला प्रोत्साहन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त असे नक्की लिहा. या मंदिरात असणारी महाराजांची ही पालखी आता आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतेय. या पालखीचं आपणही दर्शन घेतल्यानंतर आता हा व्हिडिओ इतरांबरोबर नक्की शेअर करा. याच मंदिरात महाराजांची एक धुनी देखील आहे.
याच स्थानी नवनाथांपैकी एक असलेले वटसिद्ध नवनाथ यांनी दत्तप्रभूंना भिक्षा प्रदान केल्याचे उल्लेख आढळतात.
या मंदिरात दत्त महाराजांच्या मंदिराबरोबरच आई एकविरा यमाई देवीचं देखील मंदिर आहे. दत्त महाराजांच्या मंदिराच्या बरोबर दुसऱ्या बाजूला हे मंदिर आहे. याच मंदिरात काळभैरव आणि ज्योतिबा देवांची देखील मूर्ती आहे.
याच स्थानाबद्दलची वटसिद्ध नागनाथांची कथा ही नवनाथ कथासार अध्याय क्रमांक छत्तीस आणि सदतीस मध्ये आलेली आहे.
या मंदिरात दर गुरुवारी भाविकांची पालखीला आणि आरतीला गर्दी पाहायला मिळते. त्याचबरोबर कोल्हापुरात अशी देखील एक प्रथा आहे, जर बारा वाजता कोणतीही गाय, कोणताही प्राणी किंवा कोणताही मनुष्य साधू रूपात किंवा कोणत्याही रूपात आपल्याकडे भिक्षा मागायला आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवत नाहीत, कारण त्याला साक्षात दत्तप्रभूंचं रूप मानलं जातं.
मित्रांनो, आज गुरुवार. मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे गुरुवारच्या पालखीच्या वेळी साधारणतः अशी गर्दी पाहायला मिळते. जसं आपण पिठापूरचा पालखी सोहळा अनुभवला तसंच पुढची काही सेकंद आता फक्त महाराजांची पालखी अनुभवा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मी मनापासून आभारी आहे. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.